जमिनीचे व घराचे वाटपपत्र करून सातबारा उतारा नोंदीकरता 25,000 रुपयांची लाच स्वीकारणारा खाजगी इसम एसीबीच्या जाळ्यात, लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदाराच्या वडिलोपार्जित जमिनीचे व घराचे वाटपपत्र करून सातबारा उतारा नोंद करण्याकरता एनकुळे येथील खाजगी इसम श्रीमंत खाडे यांनी तक्रारदाराकडे 25,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. तक्रारदाराने तक्रार नोंदवल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे मार्गदर्शन अधिकारी पोलीस उपाधीक्षक राजेश वाघमारे, सापळा पथकाचे पोलीस निरीक्षक सचिन राऊत, पोलीस नाईक गणेश ताटे, कॉन्स्टेबल निलेश येवले यांनी सापळा रचून कातर खटाव या इमारतीमधील तलाठी कार्यालयासमोर खाजगी इसमाला लाच स्वीकारताना रंगेहात ताब्यात घेतले. सदरची कारवाई सातारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने करण्यात आली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.